बीड शहरातील एका नामांकित हॉटेलमध्ये तरुण तरुणी गेल्याने जमाव हिंसक झाल्याने पोलिसांकडून लाठीचार्ज करण्यात आलाय. त्यामुळे बीडमध्ये तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे. तर बीड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका नामांकित हॉटेलमध्ये दोन जोडपे गेल्यानं तणावाची परिस्थिती निर्माण झाली. जोडपे ओळखीचे असल्यानं काही जमाव तिथे जमा झाला आणि जमावाकडून जोडप्यांना मारहाण करण्याचा प्रयत्न झाला. यावेळी पोलीस घटनास्थळी दाखल झाले. जमाव हिंसक होत असल्याचं पाहून पोलिसांनी चक्क लाठीचार्ज करण्यास सुरुवात केली. तब्बल अर्धा तास हा गोंधळ सुरूच होता. त्यामुळे वाहतूक मोठ्या प्रमाणात खोळंबली होती. सध्या बीडमध्ये तणावपूर्ण परिस्थिती पाहायला मिळते.
दुकानात घुसले, त्याचं दुकान नाही, ठिकाण नाही.
News Marathi 24x7, नवा भारत नवा विचार.